नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका आणि आज मी तुम्हाला आवळा सुपारीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे आवळे आहेत, मी धुवून घेतलेले आहेत. 1 किलो आवळे आहेत, त्यापैकी 5 ते 6 थोडेसे असे डाग वगैरे पडल्यामुळे मी काढून ठेवलेले आहेत. आणि त्यासाठी लागणारा एक मसालासुद्धा मी तयार करून घेतलेला आहे. तर हा त्याचा मसाला आहे. त्यामध्ये जिरे आणि मिरे थोडेसे मी भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर साधं मीठ, काळं मीठ आणि कोणाला जर सोप आवडत असेल तर तुम्ही ती पण टाकून बघू शकता. तर असा मी मसाला मिक्सरवरती थंड झाल्यानंतर वाटून घेतलेला आहे. मग आता आपल्याला या धुतलेल्या आवळ्यांना वाफवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की वाफवण्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता त्यावरती आपण एक चाळणी ठेवून या आवळ्यांना 5 मिनिटांसाठी वाफवून घेऊया. अशा पद्धतीनं मी आवळे या चाळणीवरती टाकलेले आहेत आणि याला आता आपण झाकून 5 मिनिटांसाठी वाफायला ठेवूया. आता आपण बघूया आवळ्याला वाफ आलेली आहे का. तर आपण एक चाकू घेऊन त्याला असं टच करून बघूया. तर हे आता वाफ आलेली आहे. तर याला आपण आता काढून खाली गॅस बंद करूया आणि याला काढून खाली थंड होण्यासाठी एक 5 ते 10 मिनिटांसाठी आपण ठेवून देऊया. आता हे आपले आवळे थंड झालेले आहेत, तर याचे आपण आता काप करून घेऊया. तर आता आपले हे असे तुकडे करून झालेले आहेत. तर आपण आता यावरती मसाला टाकून घेऊया. आपण आता तो मिक्स करून घेऊया.
मला वाटतं की हातानंच मिक्स केलं तर बरं राहील. आपला मसाला सगळीकडे आता नीट पसरलेला आहे. आपण आता याला वर उन्हात वाळवण्यासाठी आपण ठेवून देऊया आणि 2 दिवसानंतर बघूया हे कसं दिसतं ते. आपण याला आता उन्हामध्ये वाळत घातलेलं आहे, 2 दिवसानंतर बघू. तर आपली आवळा सुपारी उन्हात वाळवून खाण्यासाठी तयार आहे. याला 4 दिवस उन्हात ठेवावं लागलंय. जर जास्त ऊन असेल तर ती 2 दिवसामध्ये सुद्धा वाळून जाईल. आता याला तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून वर्षभरासाठी ठेवू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.